नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक नवा कोरा सुंदर असा निसर्गरम्य वातावरणातील व्हिडिओ. छत्रपती संभाजीनगर जालना रोडावरील गाढे जळगाव आणि या गाढे जळगाव गावापासून म्हणजे मेन रोडपासून सनी अगदी जवळ डोंगरावरती हे खूप पुरातन असं निसर्गरम्य वातावरणातील श्री रेणुका माता मंदिर. हजारो वर्षापूर्वी स्थापन झालेलं हे रेणुका मातेचं मंदिर. मंदिर अति असं पुरातन आहे आणि या पुरातन मंदिरात आज आपण दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी प्रत्येक वर्षी नवरात्रामध्ये खूप मोठी यात्रा असते 9 दिवस. सातव्या माळीला तर खूप म्हणजे खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि इतर जे 9 दिवस आहे तर इतर 9 दिवसामध्ये देखील या देवीच्या दर्शनासाठी आणि समोर असलेला प्रचंड मोठा असा निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी हजारो भाविक भक्त इथे येत असतात. मित्रांनो, मोराचा आवाज येतो, कदाचित व्हिडिओमध्ये आला असेल किंवा नसेल सांगता येत नाही, परंतु खूप सुंदर असं मोराचा आवाज खालच्या बाजूना डोंगरामधून येतो. मंदिर बंद असल्यामुळं आपण आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण दुपारची वेळ असल्यानं पुजारी इथं उपस्थित नाहीये. तर काय हरकत नाही, आपण तरी देखील बाहेरून सनीच देवी मातेचं दर्शन करूया. हे समोरून जो कलर मारलेला आहे हा अलीकडे काळातील आहे, पण मंदिर खूप पुरातन असं आहे. हे बघा, याला दरवाजाला कुलूप लावलेली आहे, काही हरकत नाही, आपण बाहेरून दर्शन करू. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.